रात्री साडे अकराची शिवशाही बस. पुणे स्टेशन. आरुषी खिडकीजवळची जागा पकडून बसली होती. दिवसाच्या कामाची धावपळ आणि डोक्यात घरची ओढ. शेजारची सीट रिकामी असल्यामुळे ती फोनमध्ये गुंतली होती. थोडे रिलॅक्स वाटलं. पुण्याबाहेर पडताना एका चौकात बस थांबली. दारात एक उंच, शांत चेहऱ्याचा मुलगा आला. त्याच्या हातात एक जड पुस्तक होतं. त्याने थेट तिच्या सीटजवळ येऊन शांतपणे विचारलं, "एक्सक्यूज मी, ही रिकामी आहे?" "हो, या." आरुषी बाजूला सरकली. तो आत सरकला. त्यांच्यातलं अंतर आता मोजक्या इंचांचं होतं.